बाहेर दुकानातील, बेकरीतील तसेच हॉटेलमधील खाद्यपदार्थ तुम्ही खरेदी करत असाल तर सावधान, कारण त्यामुळे तुमच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. या खाद्यपदार्थासोबत तुम्ही घरी कचरा आणत आहात. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून बेकरी मालकानं जे केलं ते पाहून तुम्ही हैराण व्हाल. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. बाहेरील खाद्यपदार्थ खाणं हे किती धोक्याचं आहे हे या व्हिडिओतून स्पष्ट होते. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, समोर एक बेकरी दिसत आहे व त्याचा मालक झाडूने कचरा झाडताना दिसतो. मात्र पुढं त्यानं जे केलं ते पाहिल्यानंतर धक्काच बसतो, कारण झाडूने गोळा केलेला कचरा तो वर ठेवलेल्या पदार्थांमध्ये टाकतो की जो स्पष्ट तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. व्हायरल व्हिडिओ नेमका कुठचा आहे हे अद्याप मात्र कळू शकलेलं नाही, मात्र एका व्यक्तीनं आपल्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कैद केल्याचे दिसते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बेकरीचा मालक झाडून काहीतरी गोळा करतो आणि त्यानंतर त्यापैकी वरील भाग अलगद उचलून वर ठेवलेले शेवच्या पदार्थावर टाकतो. यावरून हे सिद्ध होतं की वरील शेव खाली पडली होती व तीच शेव बेकरी मालकाने झाडून फेकून देण्याऐवजी शेवमध्ये मिक्स केल्याचे दिसते. त्यामुळे आरोग्याला मोठा धोका होण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. ही शेव पुढे अनेकांनी खरेदी केली असेल तर अनेकांनी आनंदाने खाल्ली देखील असेल, मात्र एकूणच ग्राहकांच्या आरोग्याची चिंता न करता बेकरी मालकानं केलेल्या या कृत्याने हा व्हिडिओ पाहणारे अनेक नेटकरी संतापले असून त्यावर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हायरल व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.